वर्ध्यातील जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार खासदार अमर काळे. खासदार अमर काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं मोहन नगर येथे उद्घाटन. खासदार अमर काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे घटस्थापनेच्या मुहूर्तावर उद्घाटन दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास शहरातील नागपूर रोडवरील मोहन नगर येथे डॉक्टर शिरीष गोडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यालय उद्घाटनाला महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वर्ध्यात जनसंपर्क कार्यालय नसतानाही सतत जनतेच्या नेहमी संपर्कातच राहत असून जनसंपर्क कार्यालय नसल्यानं नागरिकांना अडचण निर्माण होत होती. आता जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी खासदार अमर काळे यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
नाही, थोडा विलंब झाला, परंतु 6 महिने अजून पूर्ण व्हायचे आहेत. 4 जूनला आपला निकाल लागला आणि 6 महिने त्याला पूर्ण व्हायचे आहे सध्या, परंतु थोडा विलंब निश्चित झाला. काही त्याच्यामध्ये अडचणी होत्या, परंतु आज मी अतिशय समाधानी आहे की आज एक जनसंपर्क कार्यालय वर्धा येथे आज त्याचं अतिशय शुभ दिवशी, नवरात्राच्या शुभ दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी आज त्याचं उद्घाटन झालं आहे आणि निश्चित या कार्यालयामधून जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे अग्रक्रमाने त्यानिमित्तानं होईल, हा विश्वास मी या ठिकाणी देतो.
आहे, समाज माध्यमावर आहे, सगळ्या त्याच्यावर. आता हा प्रश्न कधी सुटणार आहे?
नाही, फोन उचलत नाही असा विषय नाही आहे. एकदा जर तुम्ही आर्वीला येऊन बघितलं आणि तिथली परिस्थिती बघितली, भेटणाऱ्यांची संख्या इतकी असते आणि येणारे कॉल्स इतके असतात की आता प्रत्येक कॉल तुम्ही अटेंड करू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि तरी मी माझ्या पद्धतीनं प्रत्येकाला कॉल बॅक करण्याचा प्रयत्न माझा असतो. आणि एक दिवस जर तुम्ही माझ्यासोबत जर घालवला तर तुमच्या प्रश्नाचं बिलकुल नेमकं उत्तर तुम्हाला भेटेल, हे सुद्धा मी त्या निमित्तानं सांगतो. सकाळची भेटणाऱ्यांची गर्दी आणि एकाच वेळेला तुम्ही फोन अटेंड करणं आणि लोकांना भेटणं हे होऊ शकत नाही, त्यामुळं थोडे प्रश्न थोडे आहे त्याच्यामध्ये, परंतु याच्यामध्येही आपण काहीतरी तोडगा निश्चित काढू. परंतु आणि एक दिवस मी पुन्हा सांगतो की एक दिवस जर माझ्यासोबत राहिले तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चित भेटल्याशिवाय राहणार नाही.
मग जनतेला काय आवाहन करायला आता कार्यालय सुरू झालं?
नाही, जनतेला बस आता हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि इथून आता कोणाला आर्वीला यायची आवश्यकता पडणार नाही. जे काही प्रश्न असेल इथल्या इथं त्यांचे निवेदन इथं प्राप्त झाले की त्या अनुषंगानं त्या निवेदनावर कारवाई करण्याचं काम या लोकसभेचा खासदार म्हणून मी निश्चित करेल आणि माझ्या परीनं जितका न्याय जिल्ह्यातल्या जनतेला देता येईल तो न्याय देण्याचा माझा प्रयत्न आहे.